काय ठरले? काय ठरले? काय चालले? जबरदस्त मॅच आहे उद्या एशिया कपची. अरे या ना लाईव्ह. नमस्कार मंडळी, उद्या भारत पाकिस्तान एशिया कपची T20 match आहे. एकदम हाय व्होल्टेज मुकाबला होणार आहे. तर तुमच्यामध्ये काय उत्सुकता आहे का नाही मॅचची? खूप अशी एक चांगली मॅच होणार आहे. बऱ्याच दिवसांनी इंडिया पाकिस्तान मॅच आहे, परंतु ह्या मॅचला एक वेगळी सावट आहे. ती म्हणजे काही महिन्यांपूर्वी भारतामध्ये पहलगाम हल्ला झाला होता. पहलगाम हल्ल्यामध्ये भारतामधील अनेक नागरिक, निष्पाप नागरिकांचे बळी गेला, जे अतिरेकी होते त्यांच्या हल्ल्यामध्ये. त्यामुळे ही मॅच होऊ नये अशी अनेकांची मागणी सोशल मीडियावर होत आहे. तुम्हाला काय वाटतं, उद्या जी मॅच होत आहे ती मॅच झाली पाहिजे की नाही झाली पाहिजे? अनेकांचं म्हणणं आहे की भारत पाकिस्तान ही मॅच झाली नाही पाहिजे, परंतु जर ही मॅच झाली नाही तर असं म्हटलं जातं की पाकिस्तानला 2 पॉईंट फुकटचे भेटतील एशिया कपमध्ये. त्यामुळे एक ICC event आहे आणि ICC event 4 वर्षातनं एकदा येतो, त्यामुळे ही मॅच झालीच पाहिजे. तर अनेक जण असेही म्हणत आहे सोशल मीडियावर की ही मॅच नाहीच झाली पाहिजे आणि भारताचे 8 खेळाडू असे आहेत ज्यांना पाकिस्तानबरोबर अजिबात खेळण्याची इच्छा नाही आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पण सुरुवातीला म्हटले होते की खून और पानी एक साथ नहीं बहा सकते. आणि त्यानंतर त्यांनी जे जम्मू काश्मीरमधून जी पाकिस्तानला सिंधू नदी जात होती त्या नदीचा प्रवाह थांबवला होता पाकिस्तानमध्ये जाऊ नये म्हणून. आणि त्यानंतर एक वाद झाला होता भारत पाकिस्तानमध्ये बऱ्याच कालावधीमध्ये. आणि त्यानंतर आता मात्र क्रिकेटची मॅच भारत पाकिस्तान यांची होत आहे. त्यामुळे अनेक लोकांनी याच्यावर टीका केलेली आहे की भारत पाकिस्तान मॅच नाही झाली पाहिजे. परंतु मला असं वाटतंय की 4 वर्षातनं एकदा एशिया कप येतो, T20ची ही एक मॅच आहे आणि ही मॅच झाली पाहिजे. ही मॅच तुम्हाला माहीत आहे की कुणीही जिंकू शकतं, कोणताही संघ कोणालाही हरवू शकतो. भारताची टीम तर मजबूत आहेच, पण पाकिस्तानची पण टीम T20मध्ये चांगलीच असते. त्यामुळे ही मॅच खूपच अशी एक तुल्यबळ लढत अपेक्षित आहे. काय वाटते तुम्हाला, ही मॅच झाली पाहिजे की नाही झाली पाहिजे? भारताने पाकिस्तानबरोबर खेळलं पाहिजे की नाही खेळलं पाहिजे उद्याची मॅच, की असं म्हटलं जातं की 8 खेळाडूची इच्छा नाही, परंतु BCCIनी त्यांच्यावर दबाव टाकला आहे की तुम्हाला उद्या खेळावंच लागेल, कारण भारत पाकिस्तान मॅच म्हणजे खूप मोठी स्पॉन्सरशिप भेटते BCCIला, करोडो रुपये कमवण्याची संधी भेटते, TV rights असतील, त्यानंतर मीडिया राईट्स असतील यामधून. त्यामुळे उद्या भारत पाकिस्तान मॅच झाली पाहिजे की नाही झाली पाहिजे, आणि जर ही मॅच झाली तर मला असं वाटतंय की नेहमीप्रमाणे ही मॅच खूप चांगली होईल, कारण ही T20 match आहे. T20 मॅचमध्ये काहीही होतं, कोणत्याही क्षणी कोणताही खेळाडू मॅच इकडली तिकडं अशी पलटू शकतं. सूर्यकुमार यादव हा भारताचा कर्णधार असेल आणि त्याची ही चांगलीच उद्याची एक अग्निपरीक्षा असेल. पाकिस्तानचा संघ पण खूपच एक अनप्रेडिक्टेबल टीम असते आणि T20 हा गेमच अनिश्चितताओं का खेळ आहे असं म्हटलं जातं. त्यामुळे उद्याची मॅच खूप चांगली होणार आहे, परंतु ही मॅच होऊ नये असे अनेक विचारवंत म्हणत आहे की आत्ता 6 महिन्यापूर्वी पाकिस्ताननी भारतामध्ये पहलगाम हल्ला केला आणि या हल्ल्यामध्ये अनेक नागरिक, निष्पाप नागरिक जे होते त्यांचा बळी गेला. हेच निष्पाप नागरिक ज्यांचा बळी गेला आणि आता त्यावेळेस पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हटले होते की खून और पानी एक साथ बहा नहीं सकते हम. आणि त्यानंतर पाकिस्तानमध्ये जी सिंधू नदीचं पाणी जातं ते पाणी रोखलं होतं नरेंद्र मोदी यांनी. त्यावेळेस मोदीजींनी आक्रमक भूमिका घेतली होती, परंतु पाणी रोखणारे नरेंद्र मोदी यांनी क्रिकेटचा सामना का होऊन देत आहे भारत पाकिस्तान, असे अनेक जण म्हणत आहे की भारत आणि पाकिस्तानसोबत कोणतेच व्यवहार ठेवायचे नाही, मग ते सिनेमाचे असतील. त्यानंतर भारतामध्ये जे त्यांचे गायक येत होते ते गायकही आता येण्यास बंद झालेले आहेत, ते आता आले नाही. परंतु दुसरीकडे जो क्रिकेट आहे इंडिया पाकिस्तान, ती मॅच मात्र उद्या होत आहे एशिया कपची T20 match. त्याबद्दल तुमच्या काय भावना आहेत जरा कमेंट करा की तुम्हाला वाटते की उद्या मॅच झाली पाहिजे इंडिया पाकिस्तान, 4 वर्षातून एकदा एशिया कप येतो, त्यामुळे ही मॅच घ्यावंच लागेल असं BCCIचं म्हणणं आहे. तर दुसरीकडे अनेक जण म्हणत आहे की BCCI फक्त आणि फक्त पैशासाठी ही मॅच घेत आहे, त्यांना खूप मोठे स्पॉन्सरशिप भेटलेले आहेत ICCला, BCCIला आणि नरेंद्र मोदी सरकार हे दबाव टाकू शकतं BCCIला, कारण BCCIचे जे चेअरमॅन आहेत ते अमित शाह जे गृहमंत्री आहेत देशाचे, त्यांचेच चिरंजीव आहेत, त्यांच्यावर दबाव टाकून ही मॅच ते कॅन्सल करू शकले असते. आणि BCCI cricket board जेवढे आहेत सगळ्यात मजबूत आणि श्रीमंत बोर्ड हा BCCI आहे आणि BCCIने जर मनात आणलं असतं तर उद्याची मॅच ते होऊ न देऊ शकले असते, परंतु BCCIच्या मनातच नाही. त्यांना एक ही मॅच व्हावी अशीच इच्छा आहे, कारण भारत पाकिस्तान म्हणजे उद्या हजारो कोटींची उलाढाल BCCIला होणार आहे. परंतु जे निष्पाप नागरिक शहीद झाले, ज्यांचा बळी आतंकवाद्यांनी घेतला, 5 आतंकवादी पहलगाममध्ये जे भारतीय पर्यटकांवर हल्ला केला, 28 नागरिकांचा बळी गेला, त्यांच्या भावनांचं काय? त्यांचे जे कुटुंबीय आहे त्यांचं म्हणणं आहे की पाकिस्तानबरोबर ही मॅच नाही खेळली पाहिजे. एवढी तुम्ही देशभक्ती तुमची खोटारडी कशी असू शकता? तुम्ही 6 महिन्यापूर्वी म्हणत होतात पाकिस्तानबरोबर कोणताच व्यवहार ठेवायचा नाही, परंतु आता भारत पाकिस्तानबरोबर मॅच खेळत आहे उद्या. ही मॅच अनेकांचं म्हणणे नाही झालं पाहिजे. माझं वैयक्तिक म्हणणं तर असं आहे की ही मॅच व्हावी, परंतु मी पण दुविधा मनस्थितीमध्ये आहे की भारत पाकिस्तान मॅच व्हावी की नाही व्हावी. एक क्रिकेट रसिक म्हणून असं वाटतं की मॅच झाली पाहिजे, परंतु क्रिकेटच्या पलीकडे जाऊन जर विचार केला तर ह्याच पाकिस्तानातील आतंकवाद्यांनी भारताला सतत त्रास दिला आहे. भारतातील 28 निष्पाप लोकांचा, जे पहलगाममध्ये आले होते जम्मू काश्मीरला फिरायला, त्या निष्पाप नागरिकांचा यांनी बळी घेतलेला आहे, गोळीबार केला आहे अंधाधुंद नागरिकांवर, जे नागरिक त्यांना माहितीही नव्हतं, अचानक हे आतंकवादी आले आणि त्यांनी हल्ला करून निष्पाप नागरिकांचा बळी घेतला. आणि त्याच पाकिस्तानसोबत उद्या भारत मॅच खेळत आहे, हे खूपच चिंताजनक आहे. भारताने मॅच खेळली नाही पाहिजे असे अनेक जण म्हणत आहेत. मला या विषयावर एक दुविधा मनस्थिती आहे. माझं असं म्हणणं आहे की एशिया कप हा एक ICC event आहे, 4 वर्षातून एकदा येतो, एक सामना खेळायला काहीच हरकत नाही. परंतु दुसऱ्या बाजूनी अनेकांचं म्हणणं आहे की पाकिस्तानबरोबर भारत आता कोणताच व्यवहार ठेवत नाही, व्यापारही बंद केला आहे. सिंधू नदीचं पाणी पण नरेंद्र मोदी यांनी त्यावेळेस बंद केलं होतं. डंके की चोट में नरेंद्र मोदी म्हटले होते, पाकिस्तान के साथ भाई और बहनों कोई भी व्यवहार नहीं हो सकता और खून और पानी एक साथ बहा नहीं सकते हम. आणि सिंधू नदीचं पाणी नरेंद्र मोदींनी इतिहासात पहिल्यांदा असं झालं होतं की रोखलं होतं, परंतु तेच मोदी सरकार ही जी एशिया कपची T20ची मॅच आहे ती थांबू शकत नाही अशी टीका त्यांच्यावर सोशल मीडियावर होत आहे. ही टीका तुम्हाला वाटतंय का योग्य आहे की अयोग्य? काय वाटतंय तुम्हाला? कमेंट करा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये. फक्त लाईव्ह येऊन विचार ऐकत नका बसू, तुमच्या काय भावना आहे या मॅचबद्दल ते पण बोला. तर मित्रांनो, काय वाटतंय तुम्हाला? आणि जर ही मॅच झाली तर कोण ही मॅच जिंकल याच्यावर जर आपण विचार विनिमय केला तर मला असं वाटतंय की ही मॅच खूपच अशी एक क्लोज मॅच होईल. इंडिया पाकिस्तान दुबईला मॅच आहे. दुबईचं ग्राउंड असं आहे की तिथं पाकिस्तान पण खूप चांगलं खेळतं, कारण वर्षभर पाकिस्तानचा संघ दुबईमध्येच पडीक असतो, त्यामुळे त्यांची टीम पण चांगली खेळेल उद्या. परंतु मला तरी असं वाटतं की सूर्यकुमार यादव जो आपला कप्तान आहे तो उद्या 360 डिग्रीमध्ये शॉट मारेल.
ग्राउंडच्या सगळ्या बाजूला आणि पाकिस्तानचा अक्षरशः धुराळा उडेल. आणि जे पहलगाममध्ये हल्ल्यामध्ये शहीद झाले आहे भारतीय नागरिक, तसंच जे जवान आहेत, त्यांना एक भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करेल. आणि एक प्रकारे आपण म्हणू शकतो की पाकिस्तानने जो दहशतवादी हल्ला केला पहलगाममध्ये, त्या हल्ल्याचा हा छोटासा बदला घेण्याची संधी उद्या सूर्यकुमार यादव याच्याकडे आहे आणि या संधीचं सूर्यकुमार यादव तसंच भारतीय संघ नक्कीच सोनं करेल. काय वाटतं तुम्हाला? तर एक आमचे जे मित्र आहेत ते म्हणत आहे की पाकिस्तानबरोबर तर मॅच ठेवायला नव्हती पाहिजे. तर अशा अनेकांच्या भावना आहेत की मॅच ठेवायला नव्हती पाहिजे. अनेक जण उद्या मॅच बघणार पण नाही आहेत. असे मला पहिल्यांदा भारत पाकिस्तान मॅच होत आहे आणि अनेक जण उत्सुक नाही आहे या मॅचबद्दल, असंही मी पाहिलेलं आहे. आज ते मला आश्चर्य झालं, कारण भारत पाकिस्तान मॅच म्हणजे मला जे आठवत आहे की 4 वर्षातनं एकदा मॅच होत असती. लोक प्लॅनिंग करतात आठवडाभर आधीच की बाबा रविवारी भारत पाकिस्तान मॅच आहे, आजच प्लॅनिंग करू, कुठं बघायची, कुणाच्या घरी बघायची, कसं बघायची, काय पार्टी करायची, छोटीशी पिझ्झा पार्टी वगैरे, ज्या छोट्या मोठ्या पार्ट्या वगैरे करत करत लोक एन्जॉय करत हे मॅच बघण्याची प्लॅनिंग एक आठवड्यापूर्वीच करतात. परंतु उद्याच्या मॅचची प्लॅनिंग कुणीच केली नाही. लोकांमध्ये काही उत्सुकताच नाही दिसत. ठराविक 4-2 जे टाळके असतात, जे क्रिकेटमध्ये खूपच जास्त किडे असतात, ती लोक उत्सुक आहे उद्याची मॅच बघायला काही प्रमाणामध्ये. परंतु इतर जे लोक आहेत ते म्हणतात की आम्हाला ही मॅच बघायचीच नाही. अनेक जण मला आज असे भेटले की ते म्हणतात की का बघू आम्ही मॅच, ह्या पाकिस्ताननी, ह्या पाकड्यांनी, ह्या माकड्यांनी आपल्या 28 निष्पाप लोकांचा बळी घेतला काही महिन्यापूर्वी, त्या पाकड्यांची मॅच का बघू आम्ही, त्या पाकड्यांबरोबर आपण खेळलं नाही पाहिजे. परंतु दुसरीकडे अनेक जण असे आहेत की भारत पाकिस्तान म्हणजे BCCI तसंच ICCला खूप मोठी करोडो रुपयांची उलाढाल भेटती. TV right जे असतात स्टार स्पोर्ट वगैरे, तसंच जे हॉटस्टार वगैरे आहेत, त्यांना करोडो रुपयांनी ह्या मॅचचे राईट्स विकलेले आहेत. त्यामुळे हजारो कोटींची उलाढाल उद्या BCCI करणार आहे. परंतु नरेंद्र मोदी हे थांबू शकले असते उद्याची मॅच, परंतु त्यांनी तसं केलं नाही. पाकिस्तानचं पाणी ते थांबवलं आहे त्यांनी सिंधू नदीतून जे तिकडे जात होतं ते, परंतु ते एशिया कपची एक साधी T20ची मॅच थांबवू शकणार नाहीत. एवढे नरेंद्र मोदी हतबल कसे झाले, असेही प्रश्नचिन्ह अनेक जण उपस्थित करत आहेत. तुम्हाला वाटतं का नरेंद्र मोदी हतबल झालेले आहेत? ते एशिया कपची ही T20 match थांबवू शकले असते, परंतु त्यांनी तसं केलं नाही. ते हतबल झाले आहेत का? जो हजारो कोटींचा पैसा भेटणार आहे ही मॅच झाल्यानंतर, त्या पैशाचा ढीग बघून नरेंद्र मोदी हतबल झालेत का?
का थांबू शकले असते ते मॅच, कारण नरेंद्र मोदींचे जे खासमखास आहे, अमित शाह यांचे पुत्र जय शाह हेच BCCIचे सर्वस्व आहे, तुम्हाला हे माहीतच आहे. आणि BCCI हा क्रिकेट जगातील सगळ्यात श्रीमंत बोर्ड आहे. त्यांनी मनात आणलं तर एशिया कप काय वर्ल्ड कप पण ते थांबवू शकतात, एवढी ताकद BCCIमध्ये आहे. परंतु BCCIने काहीच केलं नाही. त्यांनी थोडीशी मार्केटिंग कमी केली या मॅचची. लोकांना अजून माहीत नाही बऱ्याच लोकांना की उद्या भारत पाकिस्तान मॅच आहे. लोकांना हे माहिती नाही बऱ्याच जणांना. जर तुम्ही कुठं चहाच्या टपरीवर गेलात, कुठं गेला चौका बिवकात, तर बघा ठराविक जे क्रिकेट खेळणारी पोरं आहेत, 4-2 टाळकी सोडले तर इतर लोकांना माहितीही नाही की उद्या भारत पाकिस्तान मॅच आहे. आलं लक्षात तुम्हाला? आता बऱ्याच जणांनी अजून इथं माहिती नसेल, मग माझ्यामुळे थोडंफार लोकांना माहिती होईल की उद्या मॅच आहे. तर बघा तुम्ही 8 वाजता मॅच. परंतु मॅच बघता बघता एक जरा हा पण विचार करा की याच पाकड्यांसोबत ज्यांच्याबरोबर आज आपण मॅच खेळत आहोत, या पाकड्यांबरोबर मॅच खरंच भारताने खेळली पाहिजे होती का नाही? कारण या पाकड्यांचे जे गायक होते, जे आधी भारतात येऊन गाणं गायचे, ते आता येत नाहीत भारतात, कारण त्यांच्यावर भारत सरकारने बंदी आणली आहे. त्याचबरोबर जशी त्यांच्या गायकांवर बंदी आणली आहे भारतात येऊन गाणं गायची व भारतात येऊन पैसे कमवण्याची, त्याचप्रमाणे त्यांचे जे क्रिकेटपटू आहेत, तसं त्यांचा जो क्रिकेट बोर्ड आहे PCB, त्यांच्यावरही एक प्रकारे जर उद्या आपण मॅच नसतं खेळलो तर त्यांनाही जो हजारो कोटी जे भेटणार आहे ICCला, त्यातला जो टक्केवारी आहे ती टक्केवारी कुठेतरी त्यांना भेटली नसते. जे करोडो रुपये त्यांना ही मॅच झाल्यानंतर दोन्ही बोर्डांना भेटणार, ICCला पण भेटणार, ICC मग BCCIला पण थोडे जो त्यांचा वाटा आहे, जे पर्सेंटेज ठरलेलं असते टक्केवारी ते देणार, पाकिस्तान बोर्डलाही देणार. म्हणजे उद्याची मॅच झाल्यावर पाकिस्तान बोर्डला पण थोडासा फायदा होणार आहे, BCCIला तर होणारच आहे फायदा. पण BCCIला आधीच BCCI एवढा श्रीमंत बोर्ड आहे की थोड्याशा करोडो रुपयांच्या फायद्यासाठी त्यांनी जे 6 महिन्यापूर्वी भारतामध्ये पहलगाम हल्ला झाला होता, 28 निष्पाप नागरिक जे ह्या आतंकवादी हल्ल्यामध्ये बळी पडले होते, त्यांचा विचार त्यांच्या डोळ्यासमोर आला नाही का? नरेंद्र मोदी साहेब, पंतप्रधान साहेब, अमित शाह साहेब, तुमच्या डोळ्यात त्या 28 निष्पाप नागरिकांचे जे कुटुंबियांचे अश्रू आहेत ते अश्रू दिसले नाही का तुम्हाला? खुशाल तुम्ही पाकिस्तान बरोबर ही मॅच खेळताय. कोणता एशिया कप? काय असतो एशिया कप? अरे क्रिकेट खेळतात किती देश? क्रिकेट खेळणारे देश किती आहेत? तर मोजून 8 ते 10 देश क्रिकेट खेळतात. त्यापैकी एशियामधले 4-5 असतील, इंडिया, श्रीलंका, बांगलादेश आणि बाकीचे ते नेपाळ बिपाळ, हाँगकाँग बिंगकाँग ते असेच टाइमपासला आणतात आपले. म्हणतात ना ते वर्गामध्ये विद्यार्थी नसल्यावर ते बळच आपले बसवायची टाळकी, तशी ते नेपाळ बिपाळ आणले आहेत. त्यांच्याबरोबर उद्या त्यात ती पाकिस्तान एक आहे. तर पाकिस्तानसोबत मॅच एक क्रिकेट रसिक म्हणून व्हावी असे प्रत्येक क्रिकेट रसिकाला वाटणं स्वाभाविक आहे. परंतु त्यापेक्षाही जास्त एक भारतीय नागरिक असल्यामुळे भारतीय देशाबद्दल आपल्या काही भावना आहेत. आपल्या देशातील नागरिकांची जे फिरायला गेले ते पहलगाम हल्ल्यामध्ये त्यांची बळी घेतला या पाकिस्तानातील आतंकवाद्यांनी, या पाकड्यांच्या माकड्यांनी, त्यांचा विचार काही येत नाही का तुमच्या डोळ्यासमोर? परंतु ठीक आहे, आता आपल्या बोलण्याने काय होणार आहे. शेवटी BCCIने ठरवलं आहे बाबा ही मॅच त्यांना होऊन द्यायची आहे गपचूपमध्ये. त्यामुळे एरवी जसे मोका मोका असे ॲडव्हर्टाईज लावायचे, ते ॲडव्हर्टाईज ह्यावेळेस त्यांनी लावले नाही आहेत. मोका मोका मिला दे मोका, कब आएगा मोका वगैरे ते ॲडव्हर्टाईज लावायचे वर्ल्ड कपला. एशिया कपला ती ॲडव्हर्टाईज नव्हती, पण वेगळी काहीतरी ॲडव्हर्टाईज असायची एशिया कपला, वर्ल्ड कपला असायची मोका मोका एशिया कप है अब इंडिया पाकिस्तान का महासंग्राम वगैरे होगा. अशा ॲडव्हर्टाईजच ह्यावेळेस BCCIने केल्या नाहीत, कारण त्यांना माहिती आहे की लोकांमध्ये एक संताप आहे. ही मॅच का खेळत आहेत तुम्ही? नरेंद्र मोदी साहेब, पंतप्रधान साहेब, अमित शाह साहेब, काय करत आहात तुम्ही? का तुम्ही उद्याची एशिया कपची मॅच होऊन दिली आहे, होऊन देत आहात? अजूनही तुमच्याकडं बरोबर 24 तास आहे, निर्णय घ्या, उद्याची मॅच थांबवा. भारतातील अनेक नागरिकांचं असं म्हणणं आहे की उद्या मॅच झाली नाही पाहिजे, पाकड्यांना कोणताच आर्थिक नफा झाला नाही पाहिजे. ह्या मॅचमुळे त्यांच्या बोर्डाला जो एक आर्थिक नफा होईल, ही मॅच झाल्यानंतर हजारो कोटी रुपये ICCला भेटतील आणि त्यानंतर BCCI आणि PCB जे पाकिस्तान क्रिकेट बोर्ड आहे त्यांना त्यांचं टक्केवारी पर्सेंटेज भेटणार. आता या पाकड्यांना ही मॅच झाल्यामुळे त्यांच्या बोर्डाला थोडा नफा होईल, याचा विचार केला नाही का नरेंद्र मोदी साहेब तुम्ही? पाकिस्तानबरोबर कोणतेच व्यवहार नाही ठेवायचे, व्यापार नाही ठेवायचा ना, जिन्होंने हमारा खून बहाया है उनके साथ हम पानी भी नहीं बहाने देंगे, असं काहीतरी तुम्ही बोलले होते. खूप मोठी डायलॉगबाजी केली होती. आम्हालाही बरं वाटलं होतं की बाबा मोदीजी आले आहे, फौलादी पुरुष आहेत, आता पाकिस्तानला धडा शिकवतील. परंतु 6 महिन्यात तुम्ही एवढे मावळ झालेत मोदीजी, का असे करता तुम्ही? का तुम्ही ही मॅच होऊन देत आहात मोदीजी? अजूनही वेळ गेली नाही मोदीजी. उद्या तुम्ही 8 वाजता ही मॅच आहे संध्याकाळी 7 वाजेपर्यंत ही मॅच थांबवा. नरेंद्र मोदी भारतीय खेळाडूंना आदेश द्या तुम्ही की उद्या तुम्ही मैदानात गेले नाही पाहिजे. असे अनेक भारतीयांची भूमिका आहे, अनेक भारतीयांची भावना आहे. तुम्हाला वाटतं का ज्या पाकिस्ताननी आपल्या निष्पाप नागरिकांचा बळी घेतला त्याच पाकड्यांच्या माकड्यांमधील जे खेळाडू आहेत त्यांच्याबरोबर आपण उद्या बॅट बॉल खेळत बसायचा? नाही खेळलं पाहिजे. परंतु ठीक आहे, आता काय तुम्ही पंतप्रधान आहात, तुम्ही हातबल आहात, तुम्हाला जे ह्या मॅच ही जी T20ची मॅच झाल्यानंतर हजारो कोटी भेटतील BCCIला, तो नफा जास्त तुम्हाला महत्त्वाचा आहे.
28 निष्पाप नागरिकांचा जो पहलगाममध्ये जीव गेला त्याच्यापेक्षा तो जो नफा आहे कोटी रुपयांचा तो जास्त महत्त्वाचा दिसत आहे. 6 महिन्यातच तुम्ही विसरलेत का? 28 निष्पाप नागरिकांच्या कुटुंब उद्ध्वस्त झाले आहेत, ते कुटुंब अजूनही त्या दुःखातून सावरले नाहीत आणि तुम्ही ही मॅच होऊन देत आहेत भारत पाकिस्तान. भारताचे 8 खेळाडू असे आहेत ज्यांना ही मॅच खेळायची नाही उद्या, परंतु BCCIचा दबाव आहे त्यांच्यावर, त्यामुळे ते ही मॅच खेळत आहेत. काय चाललंय राव हे? काय वाटते तुम्हाला याबद्दल? कमेंट करा कमेंट बॉक्समध्ये. आणि ठीक आहे, आता उद्या जर मॅच झाली तर मी असं म्हणेल की नाही बघितले तरी चालेल, पण ज्यांना बघायचे त्यांनी बघा. आता काय, मी शेवटी अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे देशामध्ये, प्रत्येकाला कोणाला मॅच बघायची ते बघा, कोणाला नाही बघायची ते नाही बघणार. माझी तर भूमिका आहे की नाही बघितली तरी चालेल उद्याची मॅच. भारत पाकिस्तान मॅच ही अशी मॅच आहे उद्याची की त्याच्याबद्दल <coughs> कुणालाच उत्सुकता नाही आहे. तुमच्यामध्ये असेल थोडे 4-5 टाळके दिसत आहेत, त्यांच्यामध्ये आहे उत्सुकता. जे थोडे क्रिकेटमध्ये जास्त गुंतले त्यांना क्रिकेट व्यतिरिक्त देशाचं काही पडलं नाही, घेणं देणं नाही, त्यांचा देश म्हणजेच ते बॅट अँड बॉल. असे जे 4-5 टाळके आहेत त्यांनाच उद्याच्या मॅचची उत्सुकता आहे. ज्यांच्यासाठी राष्ट्रप्रथम आहे त्यांच्यासाठी उद्याची मॅचचं काहीच महत्त्व नाही आहे. ठीक आहे, आता ज्यांना बघायचं त्यांनी बघा, काय तुम्हाला कशी घालायची घाला, मॅच बघा, नाहीतर नका बघू. जर तुम्ही बघणार असेल तर तुम्हाला काय वाटते कोण जिंकल उद्याची मॅच, आणि जर नसेल बघणार तर तुम्ही त्याचा विचारच सोडून द्या. कमेंट करा कमेंट बॉक्समध्ये. तर चला मित्रांनो, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. बघत राहा आमचा होऊ दे चर्चा चॅनल आणि असेच वेगवेगळ्या भागांमध्ये आपण वेगवेगळ्या विषयांवर भेटत राहू, ह्या पुढेही भेटत राहू. तर उद्याच्या मॅचबद्दल तुम्हाला काय वाटते, काय तुमच्या भावना आहेत ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. मी तुमच्या कमेंट्स वाचेल आणि नंतर नक्कीच तुम्हाला रिप्लाय देईल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.